आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. शेतकऱ्यांच्या समस्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागील पाच वर्षापासून इलेक्ट्रिकसाठी डिमांड भरलेला आहे, तो डिमांड मागील पाच वर्षापासून त्यांना कनेक्शन देण्यात आलेलं नाही आणि आज मात्र ते इलेक्ट्रिक कनेक्शन न देता सोलरच्या संबंधानं त्यांना सांगितलं जात आहे. परंतु शेतकऱ्यांच्या समस्या अशा आहेत की शेतकऱ्यांनी जर ते सोलर कनेक्शन घेतलं तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं सिंचन करता येणार नाही आणि म्हणून त्यांना मागील पाच वर्षापासून जे डिमांड भरलेलं आहे ते डिमांडनुसार त्यांना इलेक्ट्रिक कनेक्शन द्यावं अशी शेतकऱ्यांची एक धारणा आहे आणि म्हणून आपण त्यासाठी प्रयत्न करावं. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाघ आणि हत्तीचा एक उपद्रव आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचा जीव त्या वाघाच्या दहशतीमुळे शेतकरी शेतावर देखील जाऊ शकत नाही. आताच पंधरा वीस किंवा पंधरा वीस दिवसाच्या अगोदर एक गर्भवती स्त्री शेतावर गेली असताना तिचा त्या ठिकाणी वाघानं त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये ती मरण पावलेली आहे आणि अशा प्रकारे तेथील शेतकऱ्यांना शेतावर जाण्यासाठी देखील फार मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. यासाठी देखील आपण बंदोबस्त करावा. हत्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर हत्ती आज लोक म्हणजे शेतकऱ्यांची जे पिकं तयार झालेली आहेत त्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस हत्यांनी देखील केलेली आहे आणि म्हणून अशा प्र अशा प्रकारे जे शेतकऱ्यांची खूप कुचंबना होत आहे त्यासाठी आपण त्यासाठी आपण आपण आपल्या लेवलवर शासकीय लेवलवर प्रयत्न करावा अशी या ठिकाणी आपणास विनंती आहे. साहेब, आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. खेड्यापाड्यातून इंटरमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा व्हावी, तसेच जे रिक्त पदं आहेत तसेच दवाखान्यामध्ये जे रिक्त पदं आहेत ते देखील आपण पूर्णपणे भरावं. अनेक ठिकाणी दवाखान्यामध्ये सोयी सुविधांचा अभाव आपल्याला दिसून येत आहे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये रस्त्यावरची दुरावस्था फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मागील पंधरा वीस पंधरा वीस वर्षापासून मागील पंधरा वीस वर्षापासून रस्ते दुरुस्ती करण्यात आलेली नाही आहे आणि म्हणून तेथील लोकांना रस्त्यांचा रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे फार अडचणीचा सामना करावा लागत आहे. जर जे बिमार लोक आहेत, आरोग्याच्या संबंधानं दवाखान्यात जायचं काम पडलं तर रस्ते इतके खराब झालेले आहेत, त्यासाठी देखील आपल्याकडून प्रयत्न व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. घरकुलाच्या संबंधानं साहेब, प्रधानमंत्री घरकुल योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या पूर्णपणे बांधकाम होऊनही काही काही लोकांना अजूनही हप्ते मिळाले नाही आहेत, ते मिळण्यात यावं अशी विनंती करतो. शिक्षणा दोन एक मिनिटं साहेब, शिक्षणाच्या संबंधानं आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या काही शाळा आहेत त्या शाळेमध्ये फक्त शिक्षणाचा म्हणजे शिक्षकांचा खूप अभाव आहे. अशा वेळी सात सात वर्ग असून दोन आणि तीन शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि म्हणून शिक्षकांची भरती त्या ठिकाणी करण्यात यावी अशा पद्धतीची आग्रही विनंती आपणास करतो आहे आणि इथंच थांबतो. धन्यवाद साहेब.
बाबासाहेब देशमुखजी.